जे उपोषणकर्ते बसलेले आहे आणि जे उपोषण आहे, हे उपोषण ज्या नागरिकांच्या अडीअडचणीच्या ज्या समस्या निर्माण झालेल्या आहेत, त्यामुळेच हे उपोषण घेण्याची एक टोकाची भूमिका ज्यांना घ्यावी लागली. कारण कुठलीही गोष्ट जी आहे ती सहजासहजी मिळत नसते, त्यासाठी आज आपल्याला झटावे लागते, प्रयत्न करावे लागते आणि यांचेच प्रयत्न जे चालू आहेत यामध्ये शिवदास राऊत, मुकेश चहाकरजी, देवेंद्र बोळेजी, आशिष निलखनजी, योगेश सोळंकेजी, अक्षय जोगडेजी, एकनाथ गोपकरजी, सुरेश जोगडेजी आणि आपले सौरभ भाऊ सुद्धा यांच्या सोबतच आहेत. हे राणा लेआउट येथे असतात. तर जोपर्यंत यांचा हा जो लढा चालेल, या लढ्याला जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत साधारण व्यक्ती असो, मजूरदार असो किंवा नोकरदार वर्ग असो, आम्ही यांच्या पाठीशी शेवटपर्यंत राहणार आहोत. आणि यांनी जो लढा आज तयार केलेला आहे, या लढ्याला जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत हा लढा असाच चालू राहील आणि आमचं यांना पूर्णपणे आमचं यांना सहयोग राहील. आणि यांना आमच्यातर्फे मी आणि हातगाव वार्डामधील आमच्या ज्या समस्या आहेत, ज्या नागरिकांच्या समस्या आहेत, या सर्व नागरिकांतर्फे आज या चांगल्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो. कारण हातगाव अंतर्गत येत असलेले वसंतनगर, त्याच्यानंतर राणा लेआउट, त्याच्यानंतर आपले प्रतीकनगर या एरियामध्ये खरंच मनापासून सांगतो की नागरिकांना खूपच अडचणींचा सामना करावा लागत आहे. आपण एका शहराला लगत राहत आहोत, आपल्याला शहरातच आपली गणना केली जाते, परंतु आज एखाद्या दूरच्या आदिवासी भागात सुद्धा एवढा मागासलेपणा चालत नाही तेवढा आपल्यासोबत इथं अन्याय होऊन आलेला आहे. साधे रस्ते नाही आहे, त्याच्यावर मुरमासाठी आपल्याला भांडणं करावे लागत आहे. नाल्या खूप दूर राहिल्या आणि जे आता डासांचे प्रमाण, जे गवताचं प्रमाण वाढले आहे, डासाचे प्रमाण आणि या डासामुळेच आता जे दुर्धर रोग निर्माण झालेले आहे, या सर्व समस्या आपल्या ज्या आहेत या समस्यांना आपल्याला यश मिळवून घ्यायचे आहे. आणि कुठलीही गोष्ट आता ही गोष्ट मागून घेण्यासारखी नाही, हे तर जे आपल्याला ज्यांना नेमून दिलेलं आहे त्यांनी तशीच पूर्ण करून द्यायची असते, परंतु शेवटी आपल्याकडे कुठलाच उपाय राहिलेला नाही आहे. या माध्यमातून हा आपण लढा नक्कीच यशस्वीपणे पार पाडू. ईश्वराचरणी माझी पूर्णपणे यांच्यासाठी माझी प्रार्थना आहे की हा लढा यशस्वी हो आणि मनापासून सर्वांचे एकदा अभिनंदन.